नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवत आहोत शाबू. आज उपवास आहे माझा, शेवटचा श्रावण सोमवार. तर तर शाबूसाठी मिरची अशा पद्धतीने चि चिरतोय आम्ही, कोल्हापुरी झणका, सगळं मिक्स व्हायला पाहिजे त्यात. तर मी कोल्हापुरी झणक्याच्या स्टाईलनं मिरची इथं चिरून घेतली आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे मिक्स होईल. इथं शाबू आहे, इथं तेल पण काढले, ह्यात सांडगं तळले, त्यामुळे थोडं तुम्हाला इथं काळं दिसत असेल. तसं ते पापड्याचं आहे, वेपर्स वगैरे आपण तळलेलं, मगाशीच व्हिडिओ अपलोड केला आहे तो पण. तर हा आता मिरची आपण चिरल्या, तर ह्याच्या पुढं काय करायचं, तर ह्यात आपण मिरची आधी टाकूया ही आहे अशी. अरे बाप, ते फटाकडा वाजत आहे तिथं दिवाळीच्या आधीच, तुम्ही बघत असशील, तुम्हाला आवाज पण आला असेल. तर हे आपल्याला याची सवय नसते, लेडीज लोकांना धाडस असते. तर मिरची टाकलेली आहे, तर तेल काढल्यामुळं लवकरच मिरची भाजली गेलेली आहे, तर तुम्हाला दिसत असेल. त्यात थोडं मीठ टाकतो मी, मीठ पण टाकले मी थोडंसं. तर ह्यात शाबू टाकूया. शाबू आपण तेलामध्ये जेवढा वेळ भाजल, कलर यायला पाहिजे तांबूस असा. हे बायकांना असत्या गडबड आपली, टाकली हलवली, टाकला खूप झालं, काढली लगेच. तर जेवढा वेळ तुम्ही तेलात हे करशील असे हळवून घेशील शाबू करपूस होईपर्यंत, तर याला तरच ती शाबू चांगली खायला पण चवीला लागते आणि सगळंच. तर हे मी आता शाबू हलवून घ्यायला लागलो, तुम्ही बघायला लागलाय, गॅस मोठा केला, हलवून घेतोय. तर सांगायचं मंडळी असं की श्रावण शेवटचा सोमवार आहे, तर घरात एक कार्यक्रम असल्यामुळे बायको पण गावी गेली, मी एकटाच आहे. तिकडं तिच्या माहेरला एक आज कार्यक्रम आहे, मी संध्याकाळी जाणार आहे तिकडं. तर मी शाबू करतो, यात शेंगदाण्याचा कूट घालूया जरा, आणि हे सगळं घट्ट होते. मित्रांनो व्हिडिओ थोडा पॉज केलतो, कारण काय झालं, हे शेंगदाण्याचा कूट टाकायचा होता, प पकडणं कढई पकडायची होती आणि त्यामुळे मोबाईल थोडा पॉज करून पॉज केलता आणि बाजूला ठेवलेला. तर बघितलं असशील मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे यात यामध्ये, आणि छान असा वास येत आहे. तुम्हाला वास तर घेता येणार नाही, खरं तुम्ही कलरवरून ओळखा आता. तर शेवटचा श्रावण सोमवार आहे, आज तारीख किती आहे, दोन सप्टेंबर, दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आज. आणि शाबू आज करून खातो, वेळ झाला आहे भरपूर. किती वाजल्यात बघूया आपण एकदा.
तर तुम्ही बघू शकताय तीन वाजून पाच मिनटं झालेले आहेत. हां, दिसलं टाईम? डेट काय बघू नका, डेट जरा पुढं सेट सेट हल्ला आहे त्याचा. तर तीन वाजून पाच मिनटं झाले आणि मला आज आनंद झाला आहे सगळ्यात मोठा, तो म्हणजे आज सबस्क्रायबर असे वाढल्यात माझे, असे वाढल्यात काय सांगायचं की माझ्यासाठी तो एक खूप मोठा आनंद होता की आज सबस्क्रायबर माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त वाढले. तर असंच प्रेम तुमचं राहू दे. मला पण वेळ मिळेल तसा मी शाबू वगैरे जसं माझं दैनंदिन जीवनात माझ्या जे घडतं आहे त्याचे व्हिडिओ. आज मी मेवणीला आणायला गेलतो, तो पण व्हिडिओ मी बनवला आहे, फक्त अजून अपलोड केला नाही, कारण नेट माझ्याकडे आता पुरेसे नाही आहे. जेव्हा नेटचं कनेक्शन आता मी घरी पण घेत आहे, ते झालं की मग आपले व्हिडिओ दररोजच्या दररोज अपलोड होतील. तर आता शाबू तयार झालेले आहे, जरा मी अजून हलवतो. शाबू चांगली करपूस भाजून घेतो, म्हणजे खायला चव येईल. आणि कोल्हापुरी म्हणजे कसं आहे की खणखणीत लागते नाणं एकदम, की असं हे चिळी मिळी मिळी टिळी आपल्याला काय आवडत नाही, असं आहे. तर तर मित्रांनो, कमी पडायचे नाही, बायको जाऊ दे गावाला नाहीतर काय पण होऊ दे, आपला आपण हातानं करून खायचं, कुणाच्या जीवावर बसायचं नाही, काय नाही. मिळेल तसं करायचं, जसं होईल तसं होईल. चांगलं झालं तरी आपणच खायचं आहे, वाईट झालं तरी आपणच खायचं आहे. मी आता हे कळालं का? आता हे मी पाच मिनटं झालं चांगलं भाजा लावले, असं नाही की बाबा टाकलं जरा जरा हुई हुई केलं आणि लगेच खाया बसलं, असं काय नाही. मग चांगलं तेलात भाजू दे की जरासं चटकं भाजू दे त्याला, शाबू चांगले फुलू दे, असं करायचं आपल्याला. बघा घरात कोण असू दे नसू दे, जे असेल ते असेल. एक एकदा मी मॅगी करून खातोय, नाही आलं तर आपला रात्रीचा शिळा भात घ्यायचा, त्याला चटणी मीठ टाकायचं, कांदा टाकायचा, हलवायचा, फोडणीचा भात करून खायचा. कोण बाबा तटायचं नाही, तटला की नाही विषय संपला तुमचा, असा आहे. त्यामुळे लढायचं आपण. तर शाबू आपली तयार झाल्या. जरा प्लेटमध्ये ही तर आपला इंडियन व्हेज थाली जी साधी आपलं ताट घेतलं मी, त्यामध्ये काढून घेतो आहे, म्हणजे गार होईल लवकर, कारण भूक पण भरपूर लागल्या, तीन वाजून गेल्यात, दुपारची वेळ आहे. शाबू कुठे गेली म्हणत असशीला, ही हात काढून घेतल्या. तर आता आपण खाणार आहोत. तर ही शाबू, हे पापडी. आता तुम्ही म्हणत असशील की सकाळच्या व्हिडिओमध्ये यांनी तर वेपर्स पण होतं यामध्ये, तर तो मुलगा आला शाळेतून, आला तेव्हा वेपर्स वेपर्स तेवढं खाल्ला आणि गेला तो त्याच्या आईसोबत. तर ही पाण्याची बाटली आपली. आता मी एक खाऊन बघतो. तर शाबू आदू खाऊन बघूया. ही मिरची, जय भोलेनाथ.
ऐक गो, गरम आहे गरम आहे खरं, जिभेचे पळकं उडालीत बाबा. वेपर्स खातोय यासोबत. चव काय कळालीच नाही कारण लय गरम आहे, जिभेची पळकं उडाल्यात बघा सांगतो तुम्हाला. त्यामुळं अजून एक घास घेतो, जरा फुकून घेऊया. नाद खोळा झणझणीत कोल्हापुरी तडका. तर शाबू पण उपवासाची अशी करून खायची की की आपण उपवास पण एखाद्या पार्टीसारखा सेलिब्रेट करतोय असं वाटायला पाहिजे आपल्याला. त्यामुळं प्रत्येक गोष्ट आन प्रत्येक वेळ आपल्या आयुष्यात येणाऱ्या आनंदात घालवा. टेन्शन काय मागं लागल्याच. आता म्हटलं असतो कोल्हापुरी भाषेत करू नको की म्हणणार तुमचा भाऊ काही जाऊ दे. तर त्यामुळे येणारं आयुष्य आनंदात घालवा. शेवटला एवढंच म्हणेन, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि असेच आपले व्हिडिओ बघायचे असतील झणझणीत तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि दोनच दिवस राहिल्यात आपला मटणाचा व्हिडिओ येण्यासाठी. श्रावण संपणार आहे दोन दिवसातच. यू.